बीपीसीएल कंपनीचा मुजोरपणा, स्थानिक माथाडी कामगारांना डावलून परप्रांतीय कामगारांना रोजगार. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड हा राष्ट्रीय प्रकल्प उरण तालुक्यात भेंडखळ येथे असून बीपीसीएल प्रशासन नेहमी स्थानिक माथाडी कामगारांना डावलून परप्रांतीय कामगारांना रोजगार देत असल्याने अन्यायाच्या निषेधार्थ बीपीसीएल कंपनीत काम करणारे स्थानिक माथाडी कामगार असलेल्या टोळी क्रमांक 2048 आणि 3068च्या माथाडी कामगारांनी शनिवारी गेटवरच बीपीसीएल कंपनीच्या अधिकाऱ्यांना घेराव घातला. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड हा राष्ट्रीय उपक्रम उरण तालुक्यात भेंडखळ येथे असून या कंपनीने नोकरीमध्ये स्थानिकांना प्राधान्य द्यायला पाहिजे होते. मात्र कंपनीला सध्या स्थानिक बेरोजगारांचा आणि कामगारांचा विसर पडला असून कंपनी प्रशासनाने स्थानिक माथाडी कामगारांना सणानिमित्त सुट्टी दिली आणि परप्रांतीय कामगारांना कंपनीत प्रवेश देऊन त्यांना रोजगार दिला. या घटनेच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक माथाडी कामगारांनी बीपीसीएल प्रशासनाला दिला आहे. विठ्ठल ममताबादे, sanwadmarathilive, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.